एकच.
सुरू झालं LIVE. सर्व पत्रकार बंधूंचे आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये हार्दिक स्वागत करतो. आपण या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं रोजच भेटणार आहोत, हा संकल्प आमचा होता आणि त्याच अनुषंगानं आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीच्या वतीनं ह्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं जे संकल्पपत्र काल जाहीर झाले, प्रसिद्ध झाले, त्या संकल्पपत्राच्या अनुषंगानं आपल्याशी संवाद साधण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे नेते आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी राणादादांना विनंती करतो की आपण उपस्थित सर्व पत्रकार बांधवाशी संवाद साधावा.
नमस्कार, आपल्या सर्वांचं मी देखील स्वागत करतो. आपल्याला कल्पना आहे की भारतीय जनता पार्टीने एक मोहीम राबवली होती. पूर्ण राज्यामध्ये वेगवेगळ्या भागातून लोकांच्या अपेक्षा काय आहेत, आकांक्षा काय आहेत या अनुषंगाने माहिती मागितली होती. आपल्याच या प्रतिष्ठान भवनमध्ये एक महिन्याभरापूर्वी या मोहिमेची सुरुवात आपण केली होती, शुभारंभ केला होता. मोठ्या प्रमाणामध्ये राज्यातनं लोकांनी त्यांचे विचार मांडले आणि त्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीने संकल्पपत्र दोन हजार चोवीस हे बनवलेलं आहे आणि या संकल्पपत्राच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये जनतेकडनं आलेले जे विषय होते ते घेण्यात आलेले आहेत. त्यापैकी साधारण पंचवीस जे महत्त्वाचे प्रमुख मुद्दे आहेत हे आपल्यापर्यंत आम्ही एका पत्रकाच्या द्वारे पोचवतोय आणि त्या पंचवीसमध्ये काही आपल्याला आपल्या जिल्ह्याच्या दृष्टीने, आपल्या भागाच्या दृष्टीने जे जास्त महत्त्वाचे वाटतात अशा बारा मुद्द्यांच्या बाबतीमध्ये मी काही विचार मांडणार आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की लाडकी बहीण योजना ही अतिशय यशस्वी अशी योजना आपल्या राज्यामध्ये राबवली जात आहे आणि या योजनेच्या माध्यमातून करोडो महिलांपर्यंत प्रत्यक्षात पैसे जे आहेत ते पोचलेले आहेत. दुर्दैवाने विरोधक या बाबतीत काही गैरसमज पसरवत होते. योजनेच्याबद्दल ती योजना तात्पुरत्या स्वरूपातली आहे, काही महिनेच चालेल, तिजोरीवरती खूप ताण पडतोय वगैरे वगैरे सांगण्यात आलं होतं. परंतु दुसरीकडे याच विरोधकांनी आम्ही निवडून आलो तर दर महिन्याला तीन हजार रुपये देऊ, खटाखट खटाखट असं सांगितलं होतं. म्हणजे विरोधाभास जो आहे तो स्पष्टपणे जाणवतो. आणि यात थोडं बारकाईने आपण जर बघितलं तर तेलंगणा राज्यामध्ये गतवर्षी निवडणुका झाल्या, काँग्रेसचं सरकार तिथे निवडून आलं. त्यांनी गृहलक्ष्मी नावाची योजना दर महिन्याला अडीच हजार रुपये माता भगिनींना देण्याबाबतची जाहीर केली होती. गेल्या सहा महिन्यामध्ये अडीच हजारापैकी किती पैसे प्रत्यक्षात त्यांनी माता भगिनींना दिले याची जरूर आपण माहिती घ्यावी आणि जनतेपर्यंत पोचवावी ही मला आपल्याला विनंती करायची आहे. आपले आदरणीय मुख्यमंत्री यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की आपलं सरकार ही योजना कायम ठेवेल आणि त्याच्यामध्ये वृद्धी करेल. त्या अनुषंगाने संकल्प पत्र दोन हजार चोवीसमध्ये पहिला जो मुद्दा घेतला आहे तो हाच आहे की पंधराशेवरनं ही रक्कम जी आहे ती एकवीसशे केली जाणार आहे. म्हणजे वर्षाला पंचवीस हजार दोनशे रुपये हे माता भगिनी जे आहेत मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेच्या लाभार्थ्यांना वर्षाला पंचवीस हजार दोनशे रुपये मिळणार आहेत. याच्याच बरोबरीने जे निराधार आहेत त्यांना जी रक्कम दिली जायची त्याच्यामध्ये देखील वाढ करण्याचं ठरलं आहे. वृद्ध पेन्शन धारकांना जो काही सन्मान निधी दिला जातो तोही महिन्याला एकवीसशे करण्याचा संकल्प जो आहे तो आपल्या महायुतीने भारतीय जनता पार्टीने केलेला आहे. शेतकऱ्यांना मिळणारं कर्ज जे आहे ती सन्मान निधी जो बारा हजारचा आहे तो पंधरा हजार करण्याच्या बाबतीत देखील एक महत्त्वाचा निर्णय जो आहे तो या संकल्पचित्रामध्ये पत्रामध्ये माफ करा संकल्पपत्रामध्ये आवर्जून त्याचा उल्लेख केलेला आहे. एक वेगळा मुद्दा देखील घेतला आहे, खास करून सर्वसाधारण सर्वसामान्य जे घरं आहेत त्या कुटुंबासाठी राज्यात जीवनावश्यक ज्या वस्तू आहेत त्यांच्या किमती ज्या आहेत त्या स्थिर ठेवण्याच्या बाबतीतला निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे हा मोठा दिलासादायक असा निर्णय होणार आहे. आपल्या राज्यात विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने दहा लाख विद्यार्थ्यांना दहा हजाराचं विद्यावेतन देण्याच्या बाबतीमध्ये देखील एक महत्त्वाचा निर्णय जो आहे तो जाहीर करण्यात आला आहे. अंगणवाडी आणि आशा सेविकांना पंधरा हजार रुपये वेतन दरमहा देण्याचा आणि त्याच्या बरोबरीने विमा संरक्षण देण्याचा देखील महत्त्वाचा निर्णय झाला आहे. आपल्या राज्याची इकॉनॉमी जी आहे अर्थव्यवस्था जी आहे ती एक ट्रिलियन डॉलर्सची करण्याच्या बाबतीतलं लक्ष जे आहे ते भारतीय जनता पार्टीने ठेवलं आहे आणि ते साकार करण्यासाठी अगदी नियोजनबद्ध प्रयत्न केले जाणार आहेत. शेतकऱ्यांसाठी दिलासादायक अजून दोन मुद्दे आहेत. पहिला मुद्दा म्हणजे एस जी एस टी जो कर खतावरती भरला जातो त्याचा परतावा, म्हणजे खतावरती जो टॅक्स भरला जातो जी एस टी टॅक्स स्टेटचा, तो परत शेतकऱ्यांना देण्याबाबतचा निर्णय आहे. आणि आपल्या भागात प्रचंड प्रमाणात सोयाबीन आहे, तर प्रति क्विंटल सोयाबीनचा दर सहा हजार ठेवण्याच्या अनुषंगाने योजना राबवायचं देखील ठरलेलं आहे. लखपती दीदी हा जो विषय आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी पुढे आणला, त्या अनुषंगाने आपल्या राज्यात दोन हजार सत्तावीसपर्यंत पन्नास लाख महिलांना लखपती दीदी करण्याचं उद्दिष्ट जे आहे ते ठेवले आपल्या महायुतीने. प्रत्येक जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आकांक्षा केंद्र स्थापन करण्याचं ठरलं आहे आणि त्या माध्यमातून दहा लाख उद्योजक ठरवण्या म्हणजे तयार करण्याचं उद्दिष्ट आहे. युवकांसाठी स्वामी विवेकानंद युवा स्वास्थ्य कार्ड आणि दरवर्षी आरोग्य तपासणी असे एक महत्त्वाचा विषय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. आम्ही आपल्याला हे संकल्पपत्र देणार आहोत आणि त्या संकल्पपत्राच्या माध्यमातून सगळेच मुद्दे आपल्या समोर येतील. S C S T O B C समाजातून उद्योजक घडवण्यासाठी पंधरा लाखापर्यंतचं बिनव्याजी विनातारण कर्ज देण्याचं देखील ठरलेलं आहे. शेवटचा जो मुद्दा आपल्या सर्वांच्या समोर मला मांडायचा आहे तो समाजाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा ठरणार आहे. O B C, S B C आणि ई डब्ल्यू एस आणि व्ही जी एन टी विद्यार्थ्यांना शिक्षण आणि परीक्षा शुल्काची संपूर्ण प्रतिपूर्ती मिळणार आहे. हा मुद्दा जो आहे हा थोडा मी विस्तृत करणार आहे आणि आमचा प्रयत्न असा राहणार आहे की येणाऱ्या काळामध्ये जसं मुलींचं उच्च शिक्षण मोफत करण्यात आलेलं आहे तसं मुलांचं देखील आपल्या राज्यामध्ये शिक्षण जे आहे, उच्च शिक्षण जे आहे ते मोफत करायचं. मुलांना जर समजा मेडिकलला, इंजिनिअरिंगला प्रायव्हेट कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळाली तर जसं मुलींना मोफत करण्यात आलेलं आहे त्याच पद्धतीने मुलांना देखील करायचं, हा एक अतिशय महत्त्वाचा गरजेचा निर्णय या बाबतीत आम्ही देखील पाठपुरावा करणार आहोत आणि हा विषय आम्ही मार्गी लावणार आहोत. आपले काही प्रश्न असतील तर कृपया आपण विचारावे. हे
रुपयांना तुम्ही सांगितलं पंचवीस लाख दोनशे रुपये होते. लखपती दिदी करण्याचं काय आहे?
नाही, नाही, दोन वेगळे विषय आहेत. हे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी आहे या माध्यमातून आपण माता भगिनींपर्यंत एक ठराविक रक्कम जी आहे दर महिन्याला पोचवतो. हे कसं वापरायचं त्याचं स्वातंत्र्य त्यांना आहे. आता लखपती दिदी योजना काय आहे, तर बचत गटाच्या माध्यमातून, उमेदच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या इतर योजनांच्या माध्यमातून स्वतःचा उद्योग व्यवसाय आपण सुरू करायचा. मग तो शेळीपालन असेल, दुग्ध व्यवसाय असेल, छोटं मोठं दुकान असेल, आणि त्याला सरकार मदत करणार आणि त्या उलाढालीतून तुम्ही लखपती व्हायचं. देशभरामध्ये ही मोहीम खूप ताकदीने राबवली जाते आणि आपल्या राज्यामध्ये पन्नास लाख महिलांना लखपती दिदी करायचं दोन हजार सत्तावीसपर्यंत असं उद्दिष्ट आपण ठेवतोय.
आपल्या जिल्ह्यात किती आहे?
त्याच्याप्रमाणे त्या अनुषंगाने आपण ठरवू ना.
शेतकऱ्यांच्या मालावर
आपण म्हणजे काय असं रेशो वाईज जर बघायला गेलं तर आपण त्याप्रमाणे एक्झॅक्ट काढून तुम्हाला सांगतो ना. टार्गेट
शेतकऱ्यांना जीएसटी संदर्भात आपण परत एकदा परतावा करणार आहे.
एस जी एस टी, ह्याच्यामध्ये जी एस टीचे दोन प्रकार आहेत. सी जी एस टी म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटचं आणि एस जी एस टी म्हणजे स्टेटचं. आत्ता आपण राज्य सरकार म्हणून बोलतोय. राज्य सरकारचा जो काही हिस्सा असतो जी एस टीचा खत विकत घेतल्यानंतर तो डायरेक्टली शेतकऱ्याच्या खात्यावर परत करायचा, अशी ही संकल्पना आहे.
खत वगैरे अवजार वगैरे मिळाले त्यासाठी.
आत्ता जो मुद्दा आहे तो खताचा आहे. खताच्या बाबतीतले परत करायचे असा
जीवनावश्यक वस्तूंच्या किमती
अस्थिर ठेवायच्या, म्हणजे रेट जे फिक्स्ड केले जातील.
तर या जीवनावश्यक वस्तूंचे जे वैयक्तिक शेतमाल आहे, कांदा असेल, टोमॅटो असेल, ते असेल आणि ह्या किम किमती स्थिर ठेवण्यासाठी शेतकऱ्यांच्या शेतमालाचा भाव पाडला जातो आणि त्यात प्रत्यक्षपणे शेतकऱ्यावर अन्याय आहे.
नाही, नॉर्मल पद्धत कशी असते, जीवनाव जीवनावश्यक वस्तू ज्या आहेत त्याची एक लिस्ट आहे, त्याचे रेट्स जेव्हा आपण स्थिर ठेवतो तेव्हा जर मार्केटमध्ये रेटमध्ये फरक पडला असेल तर त्याची प्रतिपूर्ती केली जाते. म्हणजे समजा तेल शंभर रुपये आपण ठरवलं, परंतु मार्केटचा दर जर एकशे वीस झाला तर वीस रुपये जे आहेत ते ग्राहकांनी द्यायचे नाहीत किंवा ग्राहकाने दिले तर त्याला वीस रुपये परत करायचे. याला म्हणतात की स्थिर ठेवणं. त्याचा अर्थ बाजारभाव वरती आपण इफेक्ट करणार असं नाही आहे, कारण आता जागतिकरणामुळे दर आहेत ते आपल्या देशातच ठरतात असं नाही आहे.
आता आपण सांगितलं की आपल्या जिल्ह्याचे बारा मुद्दे आहेत, ते कोणते आहेत?
आता सांगितलेलं जे पंचवीस नाही नाही
हे तर सगळे राज्याचेच मुद्दे आहेत दादा. जिल्ह्याचा एखादा विषय सांगा.
आपल्या ए एक मिनिट, हे जे संकल्पपत्र आहे हे राज्याचं आहे, त्याच्यामध्ये शंभरपेक्षा जास्त पॉईंट असतील. आता मी आपल्याला पॅम्फलेट जे देतोय त्यात पंचवीस पॉईंट आहेत. त्या पंचवीस पॉईंटपैकी आपल्या जिल्ह्याच्या अनुषंगाने जे जास्त महत्त्वाचे आहेत ते मी आपल्याला सांगितले.
हे हे तर सगळे राज्याच्याच अनुषंगाचे आहेत ना.
हो ना, मी परत सांगतो. आता मुंबईमध्ये ए एक मिनिट एक मिनिट मुंबईमध्ये एखादा प्रकल्प राबवायचा म्हटलं या पंचवीसमध्ये असलं तर त्याला आपल्याकडे रेलेव्हन्स नाही आहे.
जिल्ह्याचे म्हणून एखादा विषय सांगा विषय.
आपलं जिल्हा म्हणून आम्ही जे देणार आहोत संकल्पपत्र आमचं, म्हणजे समजा मी तुळजापूरचं देईन, आपले अजितदादा पिंगळे जे आहेत ते धाराशिवचं देतील, ते दोन चार दिवसांनी होईल. हे जे ते राज्याचंच आहे, परंतु त्यातलं आपल्याला उपयोगाचे मुद्दे मी सांगितले. तुम्ही देताना पंचवीस द्या ना. मी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा कुठला मांडला तर जसं मुलींना उच्च शिक्षण मोफत केलंय त्या अनुषंगाने मुलांना देखील सर्व मुलांना त्याच धर्तीवरती, त्याच्यामध्ये ऑफकोर्स क्रिमी लेअरचा मुद्दा असणार आहे, तेवढा मुद्दा कन्सिडर करून सगळ्यांनाच उच्च शिक्षण सर्व मुलांना मोफत व्हावं याच्यावरती आमचा भर राहणार आहे.
त्यामध्ये एक मुद्दा इन्क्लूड झाला होता, डीम्ड युनिव्हर्सिटी आहे, त्या डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये विद्यार्थ्यांना कुठलीही राज्य सरकार सवलत देत नाही.
नाही त्या त्या बाबतीमध्ये मी आता अधिकृत सांगू शकणार नाही, परंतु तुमचा तुमचं म्हणणं आहे, काय म्हटलं?
तुमच्या ह्याच्याबद्दल काय?
हो, तुमचं म्हणणं आहे योग्य आहे ते. साधारण पद्धत कशी असते, जिथे सेंट्रल परीक्षेद्वारे एखादा कॅन्डिडेट जो आहे, उमे विद्यार्थी जो तो सिलेक्ट होतो त्याला ग्राह्य धरतात. डीम्ड युनिव्हर्सिटीची अडचण काय असते की ते स्वतःचे त्यांचे त्यांच्या परीक्षा घेतात, एंट्रन्स एक्झाम, त्यामुळे त्याला कॉमनॅलिटी नसते. सगळ्या विद्यार्थ्यांबरोबर एकत्रच मी परीक्षा दिली आणि माझं रँकिंग आलं तर मग ते योग्य होतं. वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीजच्या परीक्षा दिल्या किंवा रँकिंगमध्ये खूप मागे पुढे होतं, तरी आपण हा याचा विचार नक्की करू.
आता आपण आता सोयाबीनच्या किमतीचा मुद्दा मांडला, सहा हजार रुपये.
प्रति क्विंटल हो.
तर आताचा जो भाव आहे चार हजार आठशे ब्याण्णव, तोही सध्या एक्केचाळीस बेचाळीसच्या आसपास मिळतोय आणि या सोयाबीनच्या किमतीच्या संदर्भात महायुतीला मोठा फटका बसला लोकसभा निवडणुका. तर तुमचा काय प्लॅन आहे की सहा हजार रुपये सोयाबीनला मिळतील?
या प्रश्नाचं उत्तर देणं खरंच महत्त्वाचं होतं. अगदी योग्य प्रश्न आपण विचारला. गेल्या हंगामामध्ये काही धोरणात्मक चुका झाल्या होत्या, केंद्र सरकारने, राज्य सरकारने यात दुरुस्ती करायचं ठरवलं आहे. ज्या चुका झाल्या त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त केली, माफी मागितली. आता मुद्दा असा आहे की आपला जो आधारभूत किमतीचा विषय आहे सोयाबीनच्या आधारभूत किंमत जी आहे ती चार हजार आठशे ब्याण्णव आहे आणि आपल्याला कल्पना आहे की पंधरा ऑक्टोबरला अधिकृत खरेदी सुरू झाली. दुर्दैवाने बारदानं उपलब्ध नव्हतं. बारदानं उपलब्ध नसल्यामुळे आम्ही पाठपुरावा केला. पाठपुरावा केल्यानंतर कलकत्त्यावरनं एक पंधरा दिवसापूर्वी दर जे आहेत ते नाफेडने उपलब्ध करून दिले. त्याच्यानंतर मार्केटिंग फेडरेशनने नेगोशिएट करून त्यापेक्षा थोड्या कमी किमतीमध्ये वर्क ऑर्डर दिली आणि आता बारदानं दोन तीन दिवसापूर्वी प्रत्यक्षात उपलब्ध झाले. खरेदी आता सुरू झाली आहे. साधारण आठ हजार क्विंटल खरेदी झालेली आहे. आणि तुम्हाला बारकावा एक सांगायचा आहे की आता एक खूप मोठा बदल झाला आहे. मी सोयाबीन जर विकलं खरेदी केंद्रावरती आणि ते वेअरहाऊसला गेलं की डब्ल्यू एच आर एक असतं. डब्ल्यू एच आर म्हणजे वेअरहाऊस रिसीट. ही रिसीट अपलोड झाली कम्प्युटरच्या माध्यमातून, मी वेबसाईटवरती अपलोड केली की दुसऱ्या दिवशी माझ्या खात्यावरती पैसे आता पडणार आहेत. मी सांगताना एक आठवडा म्हणतोय, पोर्टलमध्ये थोडे तांत्रिक अडचणी होत्या. उद्यापासनं पैसे जे आहेत ते खात्यावरती पडायला सुरुवात होईल. आता बारदानं उपलब्ध आहे. प्रत्यक्षात मी म्हटल्याप्रमाणे आठ हजार क्विंटलची खरेदी झाली आहे आणि आता येणाऱ्या काही दिवसांमध्ये एकदा या खरेदीला गती मिळाली आणि मॉइश्चर कंटेंट थोडं कमी झालं की बाजारभाव जे आहेत ते आमची अपेक्षा आहे की चांगल्या मालासाठी चांगल्या मालासाठी बाजारभाव पाच हजारच्या वरती जातील. चांगला भा माल म्हणजे निकषात बसणारा माल जो असेल त्याचे दर पाच हजारच्या वर नक्की जातील.
चला, आभार माना.
अजून काही?
दादा, आपण एक परवाच्या पत्रकार परिषदेत आपण सांगितलं होतं की आपण विकासावर बोलू.
अप
तर आपल्या तेर गावामध्ये गेल्या आठ म्हणजे आठवड्याला एकदा पाणी येतंय. उशाला धरण आहे, त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था होण्याचं कारण विकासावर म्हणल्यावर आपल्या
बरीच माहिती दिसते तुम्हाला. काय नेमकी माहिती तुमची?
आठ दिवसाला पाणी येत आहे एकदा.
आठ दिवसाला पाणी येते. बरं
हा वस्तुस्थिती आहे.
बरं आणि किती बोर आहेत तेरमध्ये?
बोर किती जरी असले तरी पाणी आठ दिवसाला येते, ही वस्तुस्थिती सांगितली.
तसं नाही हो, आपण उद्या सकाळी तेरला जाऊ. तुम्ही या बरोबर तुमचा व्हिडिओ कॅमेरा वगैरे घेऊन या, सकाळी जाऊ आपण.
अर्थव्यवस्थेमध्ये एक ट्रिलियनचं जो नियोजन आहे, अर्थव्यवस्थेमध्ये एक ट्रिलियन अर्थव्यवस्था
काय म्हटलं? अर्थव्यवस्था एक ट्रिलियन डॉलरची. हो, नाही, त्याच्या बाबतीमध्ये दोन विषयांवरती आपण जास्त भर द्यायचं ठरवलंय.
काय नियोजन आहे?
एक जे आहे ते ए I, artificial इंटेलिजन्सचा हब आपलं महाराष्ट्र व्हावं या अनुषंगाने नियोजन चाललंय. आणि दुसरं फायनान्शियल मॅनेजमेंटच्या अनुषंगाने जे टेक्नॉलॉजी हब करायचं आहे, म्हणजे नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून अर्थव्यवस्था जी बळकट करण्यासाठी सॉफ्टवेअर लागतं, हे आणि ए आय या दोन्ही विषयांच्या बाबतीमध्ये आपण महाराष्ट्र हब करायचं म्हणतोय. सगळ्यात जास्त तुम्हाला माहिती असेल, जे काही फॉरेन डिरेक्ट इन्व्हेस्टमेंट झाली, परकीय चलनामध्ये जी काही गुंतवणूक झाली, त्यातले जवळजवळ पन्नास टक्के पैसे किंवा गुंतवणूक ही एकट्या महाराष्ट्रामध्ये झाली. जी काही आता महायुतीच्या माध्यमातनं धोरणात्मक बदलाची प्रक्रिया झाली, त्याच्यामुळे गेल्या दोन अडीच वर्षामध्ये महाराष्ट्रात सगळ्यात जास्त गुंतवणूक यायला लागली आहे. परकीय गुंतवणूक जी आहे ती मी सांगितल्याप्रमाणे देशाच्या तुलनेत शंभर रुपये देशात येत असतील तर त्यातले पन्नास रुपयेपेक्षा जास्त गुंतवणूक ही एकटी महाराष्ट्रात येते. त्या अनुषंगाने ही वाटचाल चालली.
राजकीय प्रश्न विचारायला चालेल का दादा?
हम्म
राजकीय प्रश्न.
हे संपले असेल तर राजकीय घेऊ ना, त्याला काय, हे संपलं म्हणायचं का?
सोनकाटे मॅडम म्हणतात की तुम्ही उमेदवार मॅनेज करून दिलेला आहे, महाविकास आघाडीचा उमेदवार मॅनेज केलेला आहे तुम्हाला.
ते सोनकाटे ताईंना माहिती असेल त्यांना विचारा, मी काय बोलणार,
दादा, एक विषय
मी काय बोलू शकतो या विषयावर?
हे तुमचा उस्मानाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संदर्भातला विषय. राज्य सरकारकडून मदत घेऊन ती बँक पुनर्स्थापित व्हावी यासाठी काय तुमचं महायुतीकडून आघाडी.
आमच्या संकल्पपत्रामध्ये एक नंबरचा मुद्दा तो राहणार आहे आपल्या जिल आपल्या जिल्ह्याच्या. बिलकुल
दादा, हे झालं अं, राज्य पातळीवरचं संकल्पपत्र. तुमचं तसं काय आहे का जिल्हा पातळीवरचं संकल्पपत्र?
नाही नाही मी तेच सांगितलं, आमचं संकल्पपत्र सबसिक्वेंटली येईल, दोन तीन दिवसामध्ये येईल ना, ऑफकोर्स येणार ना, कारण आपण नियोजन करतोच ना. आम्ही आता कार्य अहवाल पण देऊ तुम्हाला, पाच वर्षामध्ये काय केलं त्याचा कार्य अहवाल देऊ. म्हणजे फार विस्तृत देता नाही येणार, परंतु तुम्हाला महत्त्वाचे मुद्दे आहेत ते कदाचित उद्या किंवा परवा कार्य अहवाल देऊ आणि त्याच्यानंतर एक दोन दिवसानंतर आपला संकल्प काय आहे, पुढच्या पाच वर्षामध्ये आपल्याला मेजर काय अचीव्ह करायचं आहे हे नक्की आम्ही आपल्यासमोर मांडू. आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
आभार, धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
चहा पाणी काय? चला,
काय दिवाळीचा फराळ त्या दिवशी झाला, आज काय
चहा बिस्किट.
काय संपलं सगळं?